Prekshkanno, आजची व्हिडिओत पुढे जाण्याआधी तुम्ही हे काही फोटोज आणि व्हिडिओज पहा. पाहिले हे सगळे फोटोज आणि व्हिडिओज तुम्ही पहिले सुद्धा अनेक मोठे मोठे नामांकित न्यूज चॅनलवर पाहिले असणार, ज्यात कराची पोर्टवर हमला झाला, पाकिस्तानने आपल्यावर बॉम्ब सोडले हे ऐकलं असणार. पण तुम्हाला कसं वाटणार जर मी म्हणालो की हे सगळे फोटोज आणि व्हिडिओज खोटे म्हणजेच फेक आहे? हो, तुम्ही नीट ऐकलं, हे फेक आहे. काय हे पूर्ण प्रकरण, चला जाणूया सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये आणि खोट्या दाव्यांचा पर्दाफाश करू आणि सत्य जाणून घेऊ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहत आहात Bol M H. आता बोलूया त्या काही बेशरम वृत्तवाहिन्यांबद्दल ज्यांनी आपल्या टी आर पी साठी खोट्या बातम्या पसरवून देशातील वातावरण बिघडवण्याचा पाप केला आहे. या वाहिन्या ज्यांना फक्त पैसा आणि रेटिंगची पडली आहे, त्यांनी रात्रीतून इस्लामाबादवर कब्जा करणं, भारतीय सेना पाकिस्तानात घुसली, कराची पोर्ट उद्ध्वस्त झालं अशा खोट्या बातम्या प्रसारित केल्या. तुम्हाला लाज वाटत नाही का? तुम्ही आमच्या जवानांच्या पराक्रमाच्या आणि देशाच्या सुरक्षेचा खेळ करतायत. तुमच्या या खोट्या बातम्यांमुळे सीमेवर लढणाऱ्या जवानांवर काय परिणाम होतो याचा विचार केलाय का? जेव्हा असे खोटे व्हिडिओ पसरतात तेव्हा सर्वात जास्त त्रास होतो आपल्या सैनिकांच्या कुटुंबांना, सीमेवर लढणाऱ्या सैनिकांच्या आई-वडिलांना, पत्नीला, मुलांना. या व्हिडिओमुळे रात्रभर झोप लागत नाही. यांच्या मनात एकच प्रश्न येतो, माझा मुलगा, माझा नवरा खरंच सुरक्षित आहे का? आमचे जवान जे आपल्या जीवाची बाजी लावून सीमेवर लढतात त्यांना या खोट्या बातम्यांमुळे प्रचंड त्रास होतो. अशा वाहिन्यांना आम्ही सांगू इच्छितो, तुमच्या टी आर पीच्या भुकेसाठी आपल्या जवानांच्या बलिदानाचा अपमान करणं बंद करा. तुम्ही देशद्रोही नाहीत, पण तुमच्या कृती देशाच्या हिताला धोका पोहोचवताय. मीडिया हा समाजाचा आरसा आहे, पण जेव्हा टीव्ही चॅनल्स फक्त टी आर पी साठी खोटे व्हिडिओ दाखवतात तेव्हा ते सैनिकांच्या कुटुंबाचा आणि देशाच्या विश्वासाचा अपमान करतात. खरी माहिती देणं, शांतता राखणं ही मीडियाची जबाबदारी आहे. ही परिस्थिती भारत पाकिस्तान संबंधामधील तणावाचं गंभीर चित्र दाखवते. भारताने आपली संरक्षण क्षमता आणि दहशतवाद विरुद्धची कठोर भूमिका दाखवली आहे, पण खोट्या बातम्या आणि अफवांमुळे परिस्थिती आणखी बिघडू शकते. सोशल मीडियावरील प्रत्येक माहिती तपासा आणि एक जागरूक नागरिक बना. आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा Bol M H या आपल्या यूट्यूब चॅनलला.